ओझर येथे 8 दिवसापासून बेपत्ता महिलेचा मृतदेह विहिरीत सापडला. येथील गेल्या 8 दिवसापासून बेपत्ता असलेल्या विवाहितेचा मृतदेह अखेर सायखेडा रोडवरील शिवरस्त्यावर विहिरीत आढळून आला. याबाबत अधिक माहिती अशी की 19 सप्टेंबर रोजी ओझर येथील तानाजी चौकात राहणाऱ्या शोभा विलास जाधव या 34 वर्षीय विवाहितेने घरात कुणाला काही न सांगता बाहेर निघून गेल्या. त्यानंतर घरच्यांनी दिवसभर शोध घेतल्यानंतर त्या मिळून आल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी त्यांचे पती विलास महादू जाधव यांनी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी याबाबत हरवल्याची नोंद घेतल्यानंतर सर्व नातेवाईकांनी शोभा जाधव यांच्या शोधार्थ परिसर व नातेवाईकांच्या गावात जाऊन शोध सुरू केला, परंतु त्या सापडून आल्या नाहीत. शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास भडके वस्ती ते जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूच्या विहिरीची मोटर चालू करायला तेथील शेतमजूर गेला असता सततच्या पावसाने विहिरीतील पाण्याची पातळी वाढल्याने त्यास एक महिला पाण्यावर तरंगताना दिसून आली. त्यांनी तातडीनं पोलिसांना याबाबत माहिती दिली असता विलास जाधव यांना तेथे बोलवण्यात आले. एकूण दिलेल्या माहितीवरून सदर व्यक्ती या शोभा जाधव असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी शव बाहेर काढत पंचनामा करत मृतदेह पिंपळगाव येथे शवविच्छेदन करता पाठवला. सदर घटनेने उपस्थित पती आणि नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. जाधव दाम्पत्यास दोन मुली असून मोठी मुलगी माधवराव बोरस्ते विद्यालयात शिकत असून शिक्षकप्रिय आणि विशेष प्रावीण्यवान विद्यार्थिनी म्हणून तिची नावलौकिक आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर शोभा जाधव यांच्यावर मूळ गावी चाटोरी येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, ओझर, नाशिक.